हे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना शिवसेना शिवसेना.
म्हणजे विठ्ठल उर्फ दिनेश सोनवणे एक नुसतेच सामाजिक कार्यकर्ते नाही तर मुलांच्या एज्युकेशनल म्हणजे जेजुरी पंचक्रोशी आहे, महाविद्यालय शिक्षणाची फार मोठी विवंचना त्यांनी जाणून घेतली, स्वतःही त्यांनी धडपडून शिक्षण घेतलं. पण हे शिक्षण घेत असताना आपल्या जेजुरीतील युवा तरुणांना शैक्षणिक मदत मिळायची होती म्हणून त्यांनी विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून काम केलं. ते कशा प्रकारचं काम केलं होतं आपण?
जेजुरीमध्ये येणाऱ्या बाहेरून येणाऱ्या जे विद्यार्थी आहेत, मग त्या पंचकृषी जेजुरीच्या पंचकृषीमध्ये असेल, मावडे असेल, नाझरे असेल या ठिकाणून, किंवा त्याच्या पुढे गेलं तर चाचण मावडे असेल किंवा मोरगाव असेल, या ठिकाणून येणाऱ्या लोकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी की कशा पद्धतीने आपल्याला पास वाटप करता येईल किंवा त्यांना काय मदत करता येईल. उदाहरण सांगायचं झालं तर मी माझी विद्यार्थी संघटनेची शरदचंद्रजी पवार महाविद्यालय आहे. त्या शरदचंद्रजी पवार महाविद्यालय गेल्या पंधरा वर्षापासून मी माझी स विद्यार्थी संघटनेचा अध्यक्ष म्हणून मी काम करतो. त्या ठिकाणी आल्यानंतर त्या ना विद्यार्थ्यांना म्हणजे ते नुकतेच बारावी पास झालेले असतात, F Y S Y T वायचं शिक्षण घेत असतात आणि ते आल्यानंतर त्या त्यांच्या अडचणी सांगत असतात. त्या अडचणी सांगत असताना ते आपल्या लक्षात येते की ह्यांना कोणत्या कोणत्या अडचणी, त्या अडचणी माझी विद्यार्थी संघटनेच्या माध्यमातून मी दूर करतो. याच्या पुढचं जाऊन सांगतो, पुण्यश्लोक श्री अहिल्यादेवी विद्यामंदिर त्या शाळेमध्ये आर एस पीचे कॅम्प भरतात.
मंदिर हां कल्पना.
याच्या व्यतिरिक्त त्यांच्या अनेक अडचणी असतात. त्या कोण गरीब विद्यार्थी असतात, त्या गरीब विद्यार्थ्यांना दरवर्षी मी माझ्या वतीने दादा जाधव शाळा असेल, पुण्यश्लोक श्री अहिल्यादेवी विद्यामंदिर असेल किंवा इतर शाळा असेल, या शाळेंना दरवर्षी दहा विद्यार्थ्यांना मी मोफत माझ्याकडून कावेरी कलेक्शनमधून त्यांना ड्रेस देण्याचं काम करतो.
हो, मी मला वाटतं एका कार्यक्रमाला मी आलो होतो त्या बरं बऱ्यापैकी.
मी कधीही माझी जाहिरात करत हो मी कधीही जाहिरात करत नाही. हां,
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जेजुरीचे खरं पाहिलं तर पर्यटन क्षेत्रामध्ये गेल्या त्र्याहत्तर वर्षामध्ये रस्त्यांची अवस्था ही दयनीय आहेच. आजही रस्त्यांनी चालताना की ज्याला आपण महाद्वार चौक म्हणतो तिथंसुद्धा खड्डे पडलेल्या अवस्थेत असतं. पावसाळ्यात तर फार भयानक परिस्थिती ती. नेमकं आता तुम्हाला सत्तेच्या मार्गावर येताना तुमची काही स्वप्न आहेत की कशा प्रकारची रस्ता, पाणी, पार्किंग योजना भाविकांपासून नागरिकां, स्थानिक नागरिकांपासून ती कशी असावी, असंही तुम्ही काही विजन ठेवलेले, ते कशा प्रकारचं आहे?
मला हा प्रश्न खूप आवडला, कारण मी माझी जेजुरी समजतो आणि मी माझी जेजुरी समजतो म्हणण्यापेक्षा मी जेजुरीसाठी काय करावं अशी माझी धाव धावपळ असती, धडधडी असती. येणाऱ्या काळामध्ये छत्रपती शिवाजी चौक ते नंदी चौक हा बारा मीटरचा रस्ता करण्यासाठी मी प्राधान्याने पुढं येणार. त्याचं कारण असं आहे की लोकांना चालता येत नाही, इतकी अडचण आपल्या त्या रस्त्याला झाली. वरनं एक गाडी आली तर दुसरी गाडी जात नाही. त्याच्या व्यतिरिक्त चिंचेची बाग ते निरा नाका हाही रस्ता होणं गरजेचं आहे. हे कुठलाही पुढारी त्या पद्धतीने पुढं जात नाही का, तर त्याला वाटतं की आपण पुढाकार घेतला की आपण पडू, ही भीती आहे.
ही भीती त्याच्याकडे.
अहो मला लोकांसाठी काम करायचं आहे आणि जोपर्यंत तुमची माइंड तुमचा होत नाही, तुम्हाला जोपर्यंत मोठे रस्ते मिळत नाही तोपर्यंत तुमच्याकडं पब्लिक येणार नाही. तुमचं त्यामध्ये नुकसान आहे, तुमचा फायदा नाही.
अगदी बरोबर.
लोक दुसरा रस्त्याचा पर्याय करणार, दुसरीकडे जाणार. लक्षात घ्या. मला म्हणायचा उद्देश काय की तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये हे रस्ते असतील, लाईट असेल, पाणी असेल, स्वच्छता असेल, आरोग्य असेल, या कामांना आपल्याला प्राधान्याने सामोरे जावं लागणार आहे. त्याच्याबरोबर पुण्यश्लोक श्री अहिल्यादेवी जी माता आहे, आपली माता, की ज्यांनी हा चिंचेचा भाग, खंडोबाच्या पायऱ्या खंडोबाच्या पायऱ्या, गडकोट हे सगळं उभं केलं, त्या मातेसाठी या ठिकाणी पुण्यश्लोक श्री अहिल्यादेवी होळकर तलाव या ठिकाणी त्या मातेचा आतमध्ये स्टॅच्यू उभा करावा आणि त्या स्टॅच्यूच्या कडेने संपूर्ण त्या तळ्यामध्ये पाणी असणार आणि त्या तळ्याला आई आईसाहेबांचं दर्शन घेण्यासाठी नागरिक किंवा येणारा जो भाविक भक्त आहे तो आवर्जून पाहण्यासाठी तिथे जावा.
भाविकांसाठी म्हणजे तुमच्यामध्ये एक अद्ययावत अहिल्या सृष्टी तिथं निर्माण केली जावी आणि ज्याच्या माध्यमातून येणाऱ्या भाविकांना तिथं आराम करता येईल, त्याचबरोबर त्यांच्या सुविधा होतील, विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होईल, एक चांगला विशाल दृष्टिकोन ठेवून करतायत.
शंभर टक्के.
मला वाटतं रिसेंटली इलेक्शनच्या आधी देखील तुम्ही ज्ञानोबा नगरमधल्या पाण्याचा रस्त्याचा प्रश्न सोडवला, तो कसा तुम्ही सोडवला प्रश्न?
तुम्हाला सांगायचं आश्चर्य वाटेल, गेल्या बारा वर्षापासून ती लोकं पाणी टँकरने घेत आहेत, पण आपल्या नगरपालिकेच्या माध्यमातून असणाऱ्या निधीमधून त्यांना पंचवीस तीस लाख रुपये खर्च करावा अशी त्यांना कधी भगवंतांना वाटलं नाही किंवा त्यांना असं त्यांना असं वाटलं नाही की आपण ते प्रयत्न करावा आणि तीस लाख रुपये खर्चून पस्तीस लाख रुपये खर्च करून त्यांना पाणी द्यावं. ते काम गेल्या पंधरा दिवसापूर्वी आपण केले आणि तीस लाख रुपये तीस लाख साठ हजार दोनशे ऐंशी रुपयाचा निधी त्या ठिकाणी पडला आणि त्याचं काम चालू झालं.
काम झालेलं आहे.
याच्या व्यतिरिक्त जेजुरीमध्ये पाच कोटी साठ लाख रुपयाचा विकास निधी जेजुरी विकास आराखड्यामध्ये च्या व्यतिरिक्त हे आलेले आहेत. त्याच्यामध्ये आता तुम्हाला सांगायला मला छप्पन्न कामं सांगावी लागतील, तर तुमच्याकडे वेळ आहे का?
बरं,
जे झाली ते सांगतो.
झालं.
वेताळेश्वर नगर दोन रस्ते, सय्यद नगर दोन रस्ते, आरंभ डेव्हलपर्स दोन रस्ते, ज्ञानोबानगर एक रस्ता, बाजार पटांगण की ते बाजार अख्ख्या पंचक्रोशीतील लोक तिथं येत आहेत आणि आल्यानंतर सगळा चिखलच असतो आणि ती लोक येऊन दुकानात सांगतात, अहो काय तुमची जेजुरी, खूप वाईट वाटतं. त्यावेळेसच मी सांगितलं की हे आपण बदलणार आणि बापूंच्या पाठीमागं लागून तो निधी वीस लाख रुपये निधी टाकून धालीवाडी रस्ता तो मोरगाव रस्ता हा अख्खा सिमेंटचा पंधरा फुटाचा रस्ता सिमेंट कॉन्क्रीटचा करून दिला आहे. याच्या व्यतिरिक्त स्मशानभूमीमध्ये पीट्स असतील, ओला सुका कचरा जाळण्यासाठी, पाण्याच्या टाकी दहा हजार लिटरची. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो मी मांगीरबुवा, दुःख वाटतं मला, ती लोक पस्तीस पस्तीस वर्ष वाट बघतायत की मांगीरबुवाचा रस्ता आम्हाला करून द्यावा किंवा आम्हाला वर जाण्यासाठी ते करावं.
अच्छा.
तुम्ही बघताल आत्ता मांगीरबाबाला जा किंवा दोडके कंपनींना विचारा की मांगीरबाबाचा रस्ता किंवा तुम्हाला जाण्यासाठी पूल कसा केला, लोखंडी पूल तो आपण केला आहे दहा लाख रुपयाच्या बापूंच्या निधीमधून. तो यशस्वीरित्या तो मांगीरबाव असेल, पोस्टा बसली झोपडपट्टी असेल, दलित वस्ती असेल, अत्यंत चकाचक सगळे कॉन्क्रीट करून टाकले. पोस्टासमोर गेल्या किती वर्षापासून पोस्ट ऑफिसमध्ये कायम चिखलच, गाडी स्लिप होणार, पडणार, बाहेर गाड्या लावणार आणि मग चालत जाणार, अशी कंडिशन होती. आज तुम्ही गाडीच पोस्ट ऑफिसपाशी जाते, तुम्ही उतरूनच जाता. विशेष म्हणजे सगळं कॉन्क्रिटीकरण करून टाकले. याच्या व्यतिरिक्त सांगायला आनंद वाटेल मला की ज्ञानोबानगर पाण्याची पाईपलाईन, ज्ञानोबानगर रस्ते, स्मशानभूमी रस्ते, दशक्रिया विधी त्या ठिकाणी दशक्रिया होती त्या ठिकाणी पाऊस पडतो, लोकांना स्वयंपाक करता येत नाही, त्या ठिकाणी दहा लाख रुपये टाकले. लोकांना बसायला जागा नाही, शेड केल्यात बसण्याचे, जसे स्मशानभूमीमध्ये आहे तशा पद्धतीचे शेड बनवणार.
बदल ही कालाची ओळख समजून विठ्ठल सोनवणे यांनी आपल्या कामाच्या वेळेतून वेळ काढून लोकांसाठी मदतीचं कार्य केले. परंतु आता निवडणुकीच्या रिंगणात ते लढतायत आणि लढत लढत आहे ती बदल माझी जेजुरी विकासाची जेजुरी करायची, खऱ्या अर्थाची जेजुरी बनवायची, अनेक विकासाची मोठी स्वप्न घेऊन आता विठ्ठल सोनवणे निवडणुकीच्या रिंगणात आहे. निश्चितच त्यांच्या स्वप्नांना मोठी दिशा मिळेल आणि एक नवी आशा, एक नवी दिशा त्यांच्या जीवनामध्ये या यशात मिळत राहो, अशा शुभेच्छा मी Jayadri Maharashtra न्यूजच्या वतीने देतोय. आपण Jayadri Maharashtra न्यूजशी संवाद साधला आणि आलात त्याबद्दल धन्यवाद.
एक एक सांगायचं मला की लक्ष्मी आईचं मंदिर, लक्ष्मी आईच्या मंदिराला सुद्धा तीस वर्ष झाले, परंतु त्या ठिकाणी रस्ता कधी झाला नाही. लक्ष्मी आईला कायमच घाण, आता कॉन्क्रीटचा रस्त्याचं काम चाललंय.
हो, ते पाहण्यात आलं.
मोरे आळी म्हणजे मोरे आळी या घडशी आळी, त्यामध्ये पेविंग ब्लॉकची कामं चालली आहेत.
गडशाळी, वा,
अशी अनेक कामं आहेत, छप्पन्न कामं आहेत, त्यातली आता वीस कामं आहेत झालेली. ओके, धन्यवाद.
ऐका ना, काही मुद्दे लोक.